नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण उपवासासाठी वरईचा शिरा किंवा भगरीचा शिरा कसा करायचा ते पाहू. शिरा करण्यासाठी निवडलेली भगर स्वच्छ धुवून घ्यायची. या धुतलेल्या भगरीमध्ये 1 ग्लास पाणी घालून ही भगर रोवळून घ्यायची. अशा प्रकारे भगर रोवळल्यानंतर त्यात जर नजर चुकीने एखादा खडा राहिल्यास तो तळाशी राहतो. फ्रेंड्स, भगरीमध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि लोहाचे प्रमाण भरपूर असते. थोडीशी जरी भगर खाल्ली तर बराच काळ पोट भरल्यासारखे वाटते आणि त्यामुळे जास्त काळ ऊर्जा टिकून राहते. ही भगर पचनास हलकी असल्यामुळे गॅस, अपचन, बद्धकोष्ठता सारख्या समस्या दूर होतात. भगरीमध्ये कमी कॅलरीज असल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. भगरीमधील कॅल्शियममुळे हाडांना बळकटी येते. आणि हो फ्रेंड्स, भगरीच्या अतिसेवनाने ॲसिडिटीही होते, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे सेवन प्रमाणात करणे योग्य ठरते. आणि फ्रेंड्स, भगर आणि गूळ एकत्रित असल्यामुळे उपवास काळात अपचनाचा त्रास कमी होतो. आता ही भगर रोळून झाली आहे. या भगरीतील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे. आता एका भांड्यात 1 वाटी गूळ घ्यायचा, त्यात 2 वाटी पाणी घालायचे. 1 वाटी भगरसाठी 2 वाटी पाणी घ्यायचे आहे. गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे गुळाचे पाणी उकळेपर्यंत एका कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करून त्यात रोळलेली भगर घालून छान परतून घ्यायचे. जसजशी ही भगर परतून घेऊ तसतशी ही भगर हलकी होऊन फुलून येते. फ्रेंड्स, माझ्या काही उपवासाच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पहा फ्रेंड्स, भगर छान फुलून आली आहे आणि छान मोकळीही झाली आहे. आता हे गुळाचे पाणी उकळले आहे. हे उकळलेले गुळाचे पाणी परतलेल्या भगरीमध्ये घालायचे. हे गुळाचे पाणी आवश्यकतेनुसार थोडे थोडे घालायचे. आता या मिश्रणामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालायची, काजू बदामाचे काप घालायचे, तुम्हाला आवडेल तो सुकामेवा घालायचा. आता ही भगर छान शिजून घ्यायची. भगर छान शिजून आली आहे. आता या भगरीमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे आणि ही भगर पुन्हा एकदा छान परतून घ्यायची.
फ्रेंड्स, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. फ्रेंड्स, भगरीचा गुळाचा शिरा तयार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला भगरीच्या गुळाच्या शिऱ्याची रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.